जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रभाग रचनेवर Kolhapur जिल्ह्यातून 141 हरकती दाखल झाल्या होत्या. या हरकतींची सुनावणी होऊन आज निर्णय जाहीर झालाय. केवळ 8 हरकती स्वीकारल्या असून तब्बल 133 हरकती फेटाळल्या आहेत.
Kolhapur जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समितींची प्रारूप प्रभाग रचना नुकतीच जाहीर झाली आहे. या प्रभाग रचनेवर तब्बल 141 हरकती दाखल झाल्या होत्या. जिल्हा परिषद प्रभाग रचनेवर 128 आणि पंचायत समितींच्या प्रभाग रचनेवर 13 हरकती आल्या होत्या. हातकणंगले तालुक्यातून सर्वाधिक 70 तर करवीरमध्ये 36 हरकती होत्या. या सर्व हरकतींवर सुनावणी झाली. त्यानंतर विभागीय आयुक्तांनी आज निर्णय जाहीर केला. त्यामध्ये 141 पैकी 8 हरकती स्वीकारल्या असून उर्वरित 133 हरकती फेटाळण्यात आल्यात. मंजूर झालेल्या बहुतांश हरकती कागल आणि चंदगड तालुक्यातील असल्याचं समजतंय. आता 18 ऑगस्ट रोजी अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल.